पलूस येथे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी नुकतीच नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. या भेटीदरम्यान त्यांनी पाणी टंचाई, शिक्षण सुविधा, रस्त्यांची दुरावस्था, वीज पुरवठा आणि आरोग्यसेवा यांसारख्या मूलभूत समस्यांवर चर्चा केली. नागरिकांच्या अपेक्षा आणि गरजांचा सखोल आढावा घेत संबंधित अधिकाऱ्यांशी समन्वय साधून तातडीने कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. या संवादात आमदार डॉक्टर विश्वजीत कदम म्हणाले, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देणे, त्यांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवणे आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सातत्याने कार्यरत राहणे हे माझे कर्तव्य आहे. त्यांनी नागरिकांच्या संवादातून मिळवलेला विश्वास आणि प्रेम हीच आपली खरी प्रेरणा असल्याचे नमूद केले. या उपक्रमामुळे पलूस परिसरातील नागरिकांमध्ये समाधान आणि आश्वस्तता निर्माण झाली आहे. आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या या प्रयत्नामुळे स्थानिक प्रशासन आणि नागरिकांमध्ये सकारात्मक संवादाची नवी दिशा मिळाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.